नमस्कार मंडळी, मी Pandhrinath thombre आपलं स्वागत करतो. आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा आणि आपली प्रतिक्रियाही नक्की कळवा. गेल्या काही वर्षापासून मराठा समाजाचा आरक्षणाचा प्रश्न गाजतोय. अनेक वर्षापासून मराठा समाजाला आरक्षण द्यावे, ओबीसी समाजा घटकातून मराठा समाजाला आरक्षण द्यावे अशी मागणी होते. मराठा समाजाची परिस्थिती अत्यंत हलाखीची आहे. मराठा समाज हा शेतकरी वर्ग जास्तीचा असल्यामुळे मराठा समाजाला शिक्षणामध्ये, नोकरीमध्ये आरक्षण हवं आहे अशी जोरदार मागणी गेल्या अनेक वर्षापासून होते. मात्र दोन ते तीन वर्षापासून मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मराठा समाजाचा आरक्षणाचा मुद्दा हा आक्रमकपणे मांडला जातोय. त्यासाठी लाखोच्या संख्येने गेल्या काही वर्षामध्ये म महाराष्ट्रामध्ये मोर्चे निघाले. दुसरीकडे मराठा समाजाला आरक्षण हवं आहे आणि ते मराठा समाजाकडून त्या प्रकारे मागणीही सरकारकडे केली जाते. मात्र कायद्याच्या चौकटीत राहूनच मराठा समाजाला हे आरक्षण दिले जाईल असं सरकार सांगतंय. आणि यापूर्वीही मराठा समाजाला विशिष्ट असं आरक्षणही दिलं गेलं. मात्र मराठा समाजाची मागणी ही ओबीसी समाजातून, ओबीसी घटकातून आरक्षण मिळावे अशी आहे. आता पुन्हा एकदा मनोज जरांगे पाटील यांनी आर्या आर्यापारची लढाई घोषित केलेली आहे आणि येत्या सत्तावीस ऑगस्ट रोजी मराठा समाज हा मुंबईकडे कूच करणार आहे आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये मराठा समाजाला आरक्षण घेतल्याशिवाय मराठा समाज हा माघारी येणार नाही. देवेंद्र फडणवीस यांनी मराठा समाजाला आरक्षण द्यावं अशी मागणी त्यांनी त्यांनी केलेली आहे. त्यामुळे आता पुन्हा एकदा मराठा समाज हा रस्त्यावर उतरणार आहे आणि गेल्या दोन वर्षापासून मराठा समाज हा रस्त्यावर उतरतोय. आता या संदर्भात मराठा समाजही संभ्रमात आहे. एकीकडे मनोज जरांगे पाटील म्हणतात की मराठा समाज हा आरक्षण घेतल्याशिवाय माघारी येणार नाही. यापूर्वीही मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली अनेक आंदोलने झाली, मात्र ती सरकारने मोडीत काढली. आता पुन्हा एकदा मनोज जरांगे पाटील म्हणतायत की मुंबईमध्ये जाऊन आरक्षण घेतल्याशिवाय परत येणार नाही. तर दुसरीकडे सरकार या संदर्भात ठोस असा निर्णय घ्यायला तयार नाही. आरक्षण मिळणार की नाही ही जबाबदारी शासनाची आहे, केंद्र शासनाची आहे, राज्य शासनाची आहे. या संदर्भात ठोस अशी भूमिका घेऊन देवेंद्र फडणवीस यांनी पुढे येणे गरजेचं आहे की मराठा समाजाला आरक्षण मिळणार आहे की नाही, ओबीसीमधून आरक्षण मिळणार आहे की नाही या संदर्भात त्यांनी जाहीरपणे सांगणे गरजेचं आहे. कारण मराठा समाज हा ओबीसीमधून आरक्षण मिळावं यासाठी लढतोय. तर दुसरीकडे मराठा समाजाची तुटपुंज आरक्षण देऊन गेल्या काही दिवसापूर्वी महायुती सरकारकडून बोळवणही केली गेली, मात्र ते आरक्षण मराठा समाजाला मान्य नाही आणि आता पुन्हा एकदा ओबीसीमधून आरक्षण मिळावं यासाठी हा संघर्ष सुरू आहे. तर ओबीसी समाज विशेषतः जे ओबीसी नेते आहेत छगन भुजबळ आणि इतर काही जे नेते आहेत त्यांचा मागणी आहे की आम्ही मराठा समाजाला ओबीसी वर्गामध्ये येऊ देणार नाही, त्यासाठी आम्हालाही संघर्ष करावा लागला तरी हरकत नाही. त्यामुळे या दोन समाजामध्ये हा संघर्ष येत्या काही काळात पुन्हा एकदा पेटण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. त्यामुळे या संदर्भात देवेंद्र फडणवीस यांनी शासनाची जी ठोस अशी भूमिका आहे ती घेऊन पुढे येणे गरजेचं आहे. पुन्हा एकदा आता मराठा समाज रस्त्यावर उतरणार आहे, मुंबईकडे कूच करणार आहे. मात्र या संदर्भात देवेंद्र फडणवीस ठोस अशी भूमिका जाहीर करताना दिसता दिसत नाही. दुसरीकडे जरांगे पाटील म्हणतात आरक्षण घेणारच आहे आणि या संदर्भात पंकजा पंकजा मुंडे यांचंही एक स्टेटमेंट आलं आले आहे की मराठा समाजाला जर कायदे कायदेशीर कायदेशीर जे आरक्षण मिळणार आहे त्यासाठी आमचं समर्थनच आहे. त्यामुळे सगळी मराठा समाजाला जे आरक्षण मिळणार आहे या संदर्भात सगळं संभ्रमाचं वातावरण आपल्याला दिसतंय. मराठा समाजाला कोणी क्लिअरमध्ये सांगायला तयार नाही की मराठा समाजाला आरक्षण मिळणार आहे किंवा नाही. दुसरीकडे जरांगे पाटील ही मरा मराठा आरक्षणाला मराठा समाजाला आरक्षण दिल्याशिवाय मी परत येणार नाही, माघार घेणार नाही असं सांगतायत. त्यामुळे मराठा समाजाचं नेमकी आरक्षणावरून नेमकी राजकारण सुरू आहे की काय सावळा गोंधळ सुरू आहे या संदर्भातही मार्ग निघायला तयार नाही. असं एकंदरीत परिस्थिती महाराष्ट्रामध्ये दिसते. मराठा समाजही गोंधळलेल्या परिस्थिती आहे. मात्र मराठा समाजाची जी हलाखीची परिस्थिती आहे त्या दृष्टिकोनातून मराठा समाजाला शिक्षणामध्ये आणि नोकरीमध्ये आरक्षण अपेक्षित आहे आणि ते दिल्याशिवाय मराठा समाजाचाही मार्ग सुकर होणार नाही, मराठा समाजाची उन्नती होणार नाही हेही तितकंच खरं आहे. कारण मराठा समाज हा शेतीवर मोठ्या प्रमाणावर अवलंबून आपल्याला दिसतोय आणि शेतीचं उत्पन्न हे अस्थिर आणि निश्चित नसल्याने मराठा समाजामध्ये आत्महत्याचं प्रमाण आपल्याला मोठ्या प्रमाणात दिसतंय. गुणवंत विद्यार्थी असूनही त्यांना नोकरी मिळत नाही अशी एक परिस्थिती आहे. मात्र शासनाने या संदर्भात जबाबदारी घेऊन जबाबदारीचं धोरण या संदर्भात महायुती सरकारने पार पाडलं पाहिजे. याचं राजकारण न करता पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये दोन समाजामध्ये तेढ निर्माण होईल अशी परिस्थिती येऊ नये आणि त्यासाठी ही जबाबदारी संपूर्णपणे शासनाची आहे, महायुती सरकारची आहे, देवेंद्र फडणवीसची आहे, भाजप सरकारची आहे, नरेंद्र मोदी यांची आहे आणि यासाठी ते पुढाकार घेतील अशी एक सर्वसामान्य जनतेची, सर्वसामान्य मराठा समाजाची आणि सर्वच महाराष्ट्र स्तरातून अशी मागणी होते. या मराठा समाजाच्या आरक्षणाचा मुद्द्याचं राजकारण न होता या संदर्भात हा प्रश्न सुटला पाहिजे. दुसरीकडे हा प्रश्न सुटू नये यासाठी प्रयत्न केला जात आहेत का, असाही एक सवाल अनेकांना पडलेला आहे. असं सगळं गोंधळाचं वातावरण मराठा आरक्षणासंदर्भात आपल्याला दिसतंय. आता येणाऱ्या सत्तावीस ऑगस्ट रोजी पुन्हा एकदा मराठा समाज रस्त्यावर येतोय का आणि जरांगे पाटील यांनी संपूर्ण मुंबई जाम करण्याचा जो इशारा दिलेला आहे, पुन्हा जनजीवन जनजीवन विस्कळीत होतं आहे का, हे येणाऱ्या काळात आपल्याला एकोणतीस ऑगस्ट रोजी दिसेलच. पुन्हा महाराष्ट्राचे वातावरण बिघडतं आहे का, अशी ही परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. त्या संद त्यामुळे मराठा समाजाच्या आरक्षणासंदर्भातचे धोरण महायुती सरकारने, मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी, केंद्रातही अमित शहा आहेत, नरेंद्र मोदी आहेत, यांनीही मराठा सं मराठा आरक्षणासंदर्भातला जो स्पष्ट क्लिअर असा उद्देश आहे त्या संदर्भात आपली भूमिका जाहीर करणं अपेक्षित आहे. त्यामुळे जो मराठा समाजात संभ्रमाची परिस्थिती निर्माण झालेली आहे ती एक एकतर स्पष्ट होईल आणि जे आंदोलनाचं हे स्वरूप पुन्हा एकदा रस्त्यावर येणार आहे त्यालाही कुठंतरी आळा बसेल. कारण मराठा समाजाची जी मागणी आहे की ओबीसीमधून मराठा समाजाला आरक्षण हवं आहे आणि ते घेतल्याशिवाय मराठा समाज ही माघार घेणार नाही. दुसरीकडे ओबीसी समाज म्हणतोय, म्हणजे ओबीसीचे नेते म्हणतायत की मराठा समाजाला ओबीसीमध्ये घुसखोरी करू दिल्या जाणार नाही. त्यामुळे हे दोन्ही समाज आपल्याला आमने सामने येताना दिसत आहेत. या संदर्भात आता महायुती सरकारची भूमिका ही अत्यंत महत्त्वाची आहे. त्यांनी या संदर्भात निर्णय जाहीर करणे अपेक्षित आहे, अशीच सर्वसामान्यांची मागणी आहे. तुम्ही तुमची प्रतिक्रिया या संदर्भात नक्की कळवा की मराठा आरक्षणाचा जो मुद्दा आहे तो सरकारने मुद्दामून घोळत ठेवला आहे का, मराठा समाजाला वेठीस धरलं आहे का, या मराठा समाजाच्या मुद्द्याचं आरक्षण होतं आहे का, म्हणजे राजकारण होतं आहे का, असे अनेक पैलू आणि अनेक मुद्दे मराठा आरक्षणासंदर्भात समोर येतात. असे सर्व असा प्रश्न सर्वसामान्यांना अनेक पडलेले आहेत. कायद्याच्या चौकटीत मराठा आरक्षण बसतं आहे का, ओ बी सीमधून मराठा आरक्षण मिळणार आहेत का, असे अनेक प्रश्न सध्या मरा सर्वसामान्य मराठा समाजाच्या मनामध्ये आहे. आणि ओ बी सीमधूनही मराठा समाजाला आरक्षण दिलं तर मराठा समाजाचं ओ बी सी घटकाचं काही नुकसान होणार आहे का, ओ बी सी समाजाला ओ बी सीचा जो घटक आहे त्यामधून वाढीव आरक्षण देता येईल का, या संदर्भात ठोस अशी भूमिका देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर करणं अपेक्षित आहे, अशी सर्वसामान्यांची मागणी आहे. या संदर्भात आपली ही प्रतिक्रिया कळवा. आपलं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. थांबतो.